श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, welcome to graceful corner. मी दीपा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून सध्या चालू असलेल्या शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या नवरात्रामध्ये सर्वांनी उपवास तर ठेवलेच असतील आणि उपवासामध्ये रोज रोज खिचडी किंवा वरईचा भात किंवा भगरीचा भात खाऊन सगळ्यांना जर बोर होतच असतं, पण त्यासाठी आपण वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करतो. तर आज मी केलेली माझी काकडीच्या थालीपीठाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवातीला आपल्याला एक काकडी घ्यायची आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि काही लागणार आहेत आपल्याला हिरव्या मिरच्या. ही उपवासाची रेसिपी आहे, त्यामुळे अगदी बेसिक साहित्य लागणार आहे. आता आपण सालं काढून घेतलेल्या काकडीला किसून घेतो आहे. मला एकटीपुरतंच एकच थालीपीठ बनवायचं होतं, त्यामुळं मी छोट्याशा किसणीवरती किसते आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही मोठ्या किसणीने काकडी किसून घ्या. त्यानंतर ना हिरव्या मिरच्या एकदम बारीक चॉप करून घ्यायच्यात. तुम्हाला अशा आवडत नसतील तर तुम्ही मिक्सरला वाटूनही घेऊ शकता वाटण. तर अशा प्रकारे मी माझ्यासाठी थालीपीठ बनवते, तर मला कट करूनच कम्फर्टेबल वाटलं म्हणून मी मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि काकडी किसून घेतलेली आहे. आता आपण याच्यात घेतो एक वाटी भगरीचं पीठ. त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर मी इथं ॲड केलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून कूट बनवून घेतलेलं आपण रेग्युलर भाजीला घेतो तेच मोठं जाडसर कूट मी याच्यात ॲड केलेलं आहे. हे मिक्स करून त्याच्यामध्ये आपण टाकतो बारीक कट केलेली हिरवी मिरची, किसून घेतलेली काकडी. आणि आपण काकडी टाकतो त्याच्यामुळं पाणी सुरुवातीलाच घालायची गरज नाही. अगोदर या काकडीमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करणार आहेत. तर अशा प्रकारे आता बघा बऱ्यापैकी माझं ओलसर झालेलंच होतं काकडीने ते पीठ. मग आता मी थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी ॲड करत पिठाचा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. मग हे पीठ चांगलं मळून झाल्यानंतर ना या गोळ्याला आपण एक तेलाचा हात लावून थोडंसं तेल घालून परत एकदा नीट मळून घेणार आहे हा डो आणि थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे. अगदी 5च मिनटात हे पीठ चांगलं भिजलं जातं, कारण भगर तशीही शिजायलाही सोपी असते, लवकर शिजते, त्याप्रमाणे पीठही भिजून लवकरच तयार होतं. त्याच्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर ना तवा गरम करायला ठेवायचा आहे गॅसवरती आणि त्याच्यावरती थोडंसं तेल वापरायचं आहे. नॉनस्टिक भांडे वापरणे सध्या आपल्या स्वास्थ्यासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही असं बरेचदा सूर ऐकल्या, म्हणून मी रेग्युलरचा जो आपला चपातीचा तवा असतो त्याच्यावरतीच तेल घालून त्याच्यावरती थालीपीठ थापून घेत आहे. थालीपीठ थापत असताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ ठेवू शकता. मला थोडंसं जाडसर थालीपीठ आवडतं, त्यामुळं मग मी ते जास्त पातळ थापलेलं नाही आहे. <clears throat> किंवा तुम्ही एखाद्या स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती पण थापून ते तेल लावलेल्या तव्यावरती थालीपीठ घालू शकता, पण मला थोडंसं जाडसर आवडतं, त्यामुळे मी डायरेक्टलीच तव्यावरती ते थालीपीठ थापून घेत आहे. परत एकदा आपण उलथण्याने सगळीकडून तेल सोडून घेणार आहे थालीपीठावरती आणि झाकण घालून वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत.
अशा प्रकारे थालीपीठ माझं इथं थापून तयार आहे. आता मी उलटण्याने त्याच्याकडेने तेल सोडलेलं आहे, त्यामुळं आपलं थालीपीठ उलटताना सोपं होईल. आणि झाकण घालून ठेवायचं आहे आता वाफवण्यासाठी. मग एक अंदाजे आपल्याला अंदाज समजतोच की आता थालीपीठ वाफवलं असेल, त्यावेळेला झाकण काढून परत थालीपीठ उलटवून घ्यायचं आहे. सेम पहिल्याच पद्धतीनं आपण परत एकदा त्याच्यावरती झाकण घालून अगदी दुसऱ्या बाजूनेही थालीपीठ खरपूस मस्त भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण लाल भोपळ्याचंही थालीपीठ बनवू शकतो. म्हणजे उपवासासाठी फार खिचडी आणि साबुदाण्याची खिचडी आणि भगर एवढेच पदार्थ असण्यापेक्षा व्हेरिएशन असेल तर बरं वाटतं. आणि नवरात्रीचे उपवास 9 दिवस असतात, त्यामुळं आपण वेगवेगळं असं काहीतरी ट्राय करू शकतो. तर अशा पद्धतीने बघा माझं थालीपीठ आता दोन्ही बाजूनी शेकून छान मस्तपैकी खरपूस तयार झालेलं आहे. आणि आता हे थालीपीठ मी मस्त दह्यासोबत सर्व करणार आहे. बघा, आणि तुमच्या काही अशा रेसिपी तुम्हीही कधी ट्राय केली का किंवा तुमच्या काही रेसिपी असतील तर मला नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे मी थोडीशी काकडी, दही आणि एक शेंगदाण्याचा लाडू याच्यासोबत मी माझं उपवासाची थाळी सर्व केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.